नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्राजक्ता माळी ही आता मराठी कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री असून तिला जुळून येती रेशीम गाठी या मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाली. ही मालिका 2013 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आणि या मालिकेने 2015 मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचं नाव आजही प्रेक्षकांच्या ओठावर असतं. या मालिकेमध्ये ललित प्रभाकर सुद्धा मुख्य भूमिकेत होता. प्राजक्ताने मेघनाची भूमिका साकारलेली तर ललितने आदित्यची भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलं. आदित्य आणि मेघनच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना वेड लावलं होतं. अशातच आता 10 वर्षानंतर पुन्हा एकदा आदित्य आणि मेघना म्हणजेच प्राजक्ता आणि ललित एकत्र आले आहेत. दरम्यान ललित प्रभाकरचा प्रेमाची गोष्ट 2 हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने ललित आणि त्याच्या टीमने महाराष्ट्राची हास्य जत्राच्या सेटवर हजेरी लावली. यावेळी ललित प्रभाकर आणि प्राजक्ता माळी यांनी ओल्या सांजवेळी या गाण्यावर डान्स केलं. ललित आणि प्राजक्ताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यावर नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. मी या क्षणाची किती दिवसापासून वाट बघत होते, फायनली इतक्या वर्षानंतर दोघांचा एकत्र डान्स बघायला मिळाला. हे दोघे एकत्र आल्यावर लोक इतकी खुश होतात. जर यांच्या दोघांचा एकत्र चित्रपट आला तरी किती खुशी होईल. दोघेही बेस्ट दिसतात एकत्र. यांचा एखादा रोमॅन्टिक चित्रपट घेऊन या, तुम्ही दोघं लग्न करा, क्यूट कपल, अशा कमेंट नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता ललित प्रभाकर आणि प्राजक्ता माळी यांची जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.